करून राहिलं. श्रीमंताचं बियाणं आहे का बे तू? बस ना खाली. हे नक्की पैशावाल्याचं पोरग आहे म्हणून तर शानपणा. ये इकडे, जिल्हा परिषदचं बियाणं दिसते मला. ये. तू तिकडे काय करून राहिला? तू इकडे काय गेलता झकमारी करा? हे अवघं जग इकडे बसेल आणि तू तिकडे काय करतो? याला 100ची नोट दे. दोन पैकी एक घे. हे मराठा मार्ग आहे 10 रुपयाचं आणि नोट आहे 100ची.
मागचे बोलू नका,
इकडे त्या कॅमेऱ्यात दिसला पाहिजे. लाईव्ह कार्यक्रम करून राहिला ना धनगराचा पोरगा, मला ड्रायव्हर, आणि तेही चालू आहे व्हिडिओ शूटिंग. हा, हे दोन पैकी एक.
मागचे बोलू नका.
तिथंच उभा राह. तू तर का तसाच करता. या या दोन पैकी एक घे. हो, बोल नका. तोंड घालू नको. भाकरेपणा करू करू गाव खराब केलं.
टाळ्या.
लाज राखली त्यानं त्याच्या मायबापाची. होय, थांब थांब. त्यानं नोटाले हात नाही. बरं, गरीबाचं पोरगा आहे, पैशावाल्याचा आहे काय, पण तरी नोटाले हात नाही लावला. धन्यवाद देतो रे बेटा. याच्या माग जास्त माणूस लागला. आज मर्डर झाला ना एका बिल्डरचा नांदेडमध्ये, डायरेक्ट 2 गोळ्या मारल्या त्याला, खलास. करोडपती आणि कंगालपती. आपण कीर्तन ऐकून राहिलो. तुका म्हणे धन धनासाठी जाती प्राण गे.
धनासाठी जाती प्राण, धनासाठी जाती प्राण, धनासाठी जाती प्राण,
मी पैसे काऊन वाटतो, मी साळ्या का वाटतो? मा मायले साळी नव्हती तर मा गावातले रानबोके म्हणे सत्यपालची माय हिरोईन दिसते. तिचं लुगडं फाटलं होतं. कापूस याच्याले गेली, नक्की लागली ना तर लुगडं फाटलं तिचं. तर माझ्या गावचे लोक तिची मांडी पाहायले एक मोठं मार खराब आहे. कापसाच्या बोंडाले चंद्र
चंद्र चोरुनिया पाहे,
तरी माया माऊलीची मांडी उघडी
दलिदर आहे.
पण माई माय मांडी उघडी ना दिसू दे. लुगडं फाटलं पण कापसाचं गठळही सांभाळे बरं आई माझी माय. आणि अंगही ना दिसू दे. इज्जतदाराची अवल्याद होती ना. आता तर कमी कपड्यात फिरतात, म्हणून तर चंद्रपूरला गेले की तुम्हाला घरी यावं वाटते का? आणि काहून नाही वाटत? या नंबर 2 वाल्याच्या बायका पोरी एवढ्या कमी कपड्यात फिरतात, म्हणून तुमची बायको तुम्हाला फोन करते, हॅलो निघाले का चंद्रपूरवर? चुपच, फोन खाली द्या. तुम्हाला बायकोचा राग येते, रस्त्यानं जाणार क्या करू आहे.
कुछ कुछ होता है क्या करूं हाय, कुछ कुछ होता है.
खोटा बोलतो काय बाबू? हो किंवा नाही? मी खोटा बोलतो काय?
बोला का हो किंवा नाही बोला.
खोटा बोलतो काय? त्याला मालूम आहे ना आपल्या बापाची खरी पोझिशन सांगून राहिला. माझ्या माय बापू असं व्हायलंय, शेनगावच्या लोकांविषयी नाही बोलत. तुम्ही तर जिजाऊचे लेकरा, तुम्ही रमाबाई भीमाबाई अहिल्याबाईचे लेकरा. मी बाहेरची तिकडच्या बद्दल बोलतो. हे आता मर्डर होणं, बायकोचा खून करणं, दुसऱ्या बाईच्या लफड्यात पडणं, लोकाईले हरामाच्या नोटा जमा झाल्या की जुनी ओल्ड मॉडेल बरी दिसत नाही, नवीन पासिंग पाहिजे. एवढा लेकेच झलक दिखला.
आजा झलक दिखला जा, एक बार आजा जा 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 जा, एक बार आजा जा जा आजा.
आपलं कीर्तन पोथी पुराणावर नाही, अजिबात नाही. देवाबद्दल तर अजिबात बोलत नाही. आणि देवाबद्दल बोलीन ना आई मी तर शेतकऱ्याविषयी बोलीन, इमानदार माणसाविषयी बोलीन मी. थांबरे, हे पोट्टे कोणाचे आहेत का बे? गलती न झाले का? 100 रुपये दिले तर हे आले, नोट भेटली तर आले जमा व्हायला. नाही तर नोट वापस घेईन मी. म्हणून पाहिजे तो माईक. माईक काम नाही करून राहिला. माईक का पाहिजे? याच्यासाठी पाहिजे. मला आदत आहे ना किड्यासारखी. कारण मा मायले मी काय शिजर न झालो का? मांगींच्या हातानं झालो मी. 5 मिनिटात तर मांगींना बाहेर ओढलो. जाऊ 5व्या मिनिटात मा बापाच्या हातात. जू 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 जू
जू जू जू जू
त्याले नोट दिल्याच्यानं त्याची तिघाईची जाऊन राहिली. आले लगे त्याले चालणं. बाबू पैसे सांभाळून ठेव, तुले पुस्तकाच्या कामात आले पाहिजे. त्या नोटात खर्रा नको घेतो, त्या नोटामध्ये पुस्तकं घेतो बेटा. तुले जीवनात मोठं व्हायचं आहे. या देशामध्ये दोनच यात्रा मोठ्या भरतात पुस्तकाच्या. कोणकोणत्या मालूम आहे? 14 ऑक्टोबर दीक्षाभूमी या नागपूर नगरीशी.
ज्योत लाविली क्रांतीची, ध्वनी मला दाखवाना, दीक्षाभूमी नागपूरची,
सर्वात जास्त पुस्तकं दीक्षाभूमीवर विकल्या जातात.
दीक्षाभूमी नागपूरची.
आणि दुसरी यात्रा आहे सिंदखेड राजा.
एकच वारी
एकच वारी
12 जानेवारी.
म्हणा, एकच वारी. दुसरी पुस्तकाची यात्रा आहे काकू, ज्याच्यामुळं तुम्ही MSc झाले. माझा मुलगा डॉक्टर आहे. तुम्हाला काय वाटते मी फक्त पंक्ताच हाणल्या? महाराज लोकांच्या तब्येता खराब झाल्या कोरोनामध्ये, कारण पंक्ताच बंद आहेत. आता आता पिकअप घेतलं, नाही तर सर्वे कीर्तन बंद, नाही तर हवा अलग राहते ना. आणि महाराज लोकही जाग्यावर नाही राहिले, म्हणून बायाही न सावधान. त्याचे पाय धुवा आणि तीर्थ प्या, दलिंदरपणा करू नका. पाय धुवून तीर्थ पेत नका जाऊ. अंधश्रद्धा डोक्यातून काढा. काही काही बायका तर त्या महाराज लोकांचं अंगही धुतात. त्या दलिंदरानं कधी अंग धुतलं की नाही देव जाणे, आणि त्याचं अंग धुतात बायका. आणि समजा तो महाराज मुतला, मग काय त्याचं अंग धुयाचं पाण्यात. बाबू Tukdoji maharaj लिहिता, साधू काही हॉटेलचा चहा पाणी.
अंगीत नाही ज्ञान म्हणे साधू मला मान, अंगीत नाही ज्ञान.
अरे या महाराज लोकांचे अंग धुवून तीर्थ पेता का तुम्ही? तुम्हाला मालूम आहे 12 पोरीचे लफडे केले एका महाराजनं, शेवटी गोळ्या घालून मेला. थांब रे वा पोरी, सायलेंट, गडबड करू नको. आणि बोल्याचं हे लेकरं कोणाचे शिजर न व्हायला का? अबे सरळ बस ना बे, अ भाई तिकडे.
जॉब
4-5 पोरीवर झाले नक्की. हे गरीबाचे लेकर कधी गडबड नाही करणार, गरीबाची पोरगी गडबड नाही करणार. ते पण ते चुपचाप बसून उभी राह तू, तूच राह उभी. ते ते डोक्यावर ठेव ना, ते ते घे ना, जसं होतं तसंच ठेव आणि ये इकडे.
एक मिनिट उभे राहा.
क्या बात आहे, ये ना. पाय तिचा चेहरा सांगते कोरळ भाऊ. ती इथंच ये ना बाई व तू इकडे तिकडे तू सायलेंट बसून आहे. ते पोट्टे उतू येऊन राहिले ते. हे नक्की अधिक महिन्यातले आहेत 2-3 जण. त्याला होताना मायले त्रास दिला. हे नक्की पैशावाल्याच बियाणं आहे. गावात दुसऱ्याचे लेकरं गडबडच नाही का? तुम्ही शहराचे पा, ज्याच्या बापानं कमवून ठेवलं या आयत्या भोकाचे नागोबा, त्याची अवलाद कधी चांगली पैदा होणार नाही. तुमच्या या शेनगावात त्याच लोकांना प्रगती केली ज्याच्या बापानं कमावून नाही ठेवलं. तुम्ही पाहून घ्या, त्याच्याच पोरी पुढे गेल्या ज्याच्या बापानं कमावून नाही ठेवलं. आज इथं काळे साहेब आहेत, उभे राहा बरं काळे. हे काळे कृषी अधिकारी. तुमची मुलगी कुठे आहे? राजुऱ्यामध्ये, बरोबर? आणि काय आहे तिची पोस्ट? स्वयंपाक करते आणि 2 लेकरं झाले का? नाही, कृषी अधिकारी आहे. तुमचं गाव कोणतं आहे? या इकडे, तुमचा सत्कार करतो. क्या बात है. आम्हाला बाप असा पाहिजे. त्याची पोरगी कृषी अधिकारी आहे ताई. या मुलीचा सत्कार करा तुम्ही. साडी दे रे हिच्या मायले. साडी देऊ की नोट देऊ?
आई नाही म्हणते तिची.
आई नाही? अरे बाप, साडी कॅन्सल करतो बेटा, 100ची नोट दे. तू कीर्तनात आली. काय आडनाव बाई? खांडारकर. आपल्याच पार्टीची दिसत बहुजन समाज. द्या काळे साहेब अभिनंदन.
टाळ्या.
आणि तुम्हाला काळे साहेब पुस्तक देतो. ते मग बोलता बोलता लक्षात आलं की तुमची मुलगी बरोबर तुम्ही कृषी खात्यातच होते.
हॅलो.
हे थांबा ना एक मिनिट, एक पुस्तक देतो. मा जीवनावर रामपाल महाराज आहे, मराठ्याचं पोरग आहे, पण शिंप्यावर पुस्तक लिहिलं. The real hero तुमच्याच हातानं द्या महाराज. सुंदर कीर्तनकार आहे बाबा. संदीप पाल महाराजाचा सत्संगी आहे. संदीप पाल मला कोणत्या? आता इथं आमचे मित्र आले गुरुदेव सेवा मंडळाचे.
राजभूषण.
घुमनर, काय नाव ते?
राज आणि विजय.
राजन विजय घुमनर. धन्यवाद देतो घुमनर साहेब. आणि लग्न हे लेकरू तुमचंच आहे, लग्न केलं नाही काय?
बोला बोला.
अरे तुम्ही लग्न केलं नाही काय? कर्जा संन्यासी राहू शकत नाही, साधी गोष्ट नाही. मी जाणून, माझे मित्र आहेत ना, तुम्हाला धन्यवाद देतो राज घुमनर साहेब आणि तुमची मित्रमंडळी, तुम्हाला धन्यवाद देतो. खुशाल पोरगी पोरगी भेटली, लग्न करता, आणि तुम्ही कमावणारे आहे ना.
हॅलो.
ते डोकसं दुखलं तर ते लिक्विड करताना तुम्ही काय अमृतधारा 60 रुपयाची आहे की 50, शपथ न डोकसं बसते त्यांना
बोला. नाही का पावर?
आणलेली आहे ना. तुम्ही मांडजा तिथं दुकान लाईटाच्या जवळ. लोक वाढवतात, लोक प्रगतीवर आणतात. सत्यपाल्य कोण जगवलं? तुम्ही लोकांना जगवलं. नाही तर मला चाकू मारले त्याच दिवशी मेलो असतो मी. कारण मारत कीर्तन सोमते ना या बाकीच्या महाराज लोकांले. मी ज्या गावात गेलो त्या गावात वास्तुशांती करणं पण, कारण मी बोलतो ना, घर तुम्ही बांधलं, घरकुल कोण बांधलं तुम्ही, आणि घराची वास्तुशांती करायला कोण बोलावता? भटजीबा. तो होता काय घमेले उचलेले तुझ्या घरी? आणि घराची वास्तुशांती करताना तुझ्या बायको तो हात धरते, बाई हात दाखवा, बायको तुमची हात सपा तो करते, काय डोकसं फोडाव, बाई हात दाखवा, ओम स्वाहा. गणपतीची मूर्ती घ्या, त्याच्यावर पाणी टाका, नारळ फोडा. एवढे अक्कल नाही काय तुम्हाला? MCom झाल्या, MSc झाल्या, BEd झाल्या, तुम्हाला नारळ नाही फोडताय, गणपती देवावर पाणी नाही टाकताय. तूच गजानन
तूच साई, तूच गजानन,
महिलांनी डोकं जाग्यावर ठेवा.
स्वामी तूच
माझ्या तरुणांनो, आपण जागृत व्हा. तुकाराम महाराजाचे अभंग वाचा,
आई,
या बुवाबाजीच्या आहारी जाऊ नका.
तूच साई, तूच गजानन, तूच साई, तूच गजानन, तूच साई,
मी आमचे मित्र आहेत चंद्रकांत दादा वैद्य, मी ग्रामपंचायतले एक Tukdoji maharaj आंचा फोटो देतो. चंद्रकांत भाऊनी स्टेजवर यावं. तूच गजानन,
तूच साई, तूच गजानन तूच साई, तूच गजानन तूच साई. टाळ्या. तुमचं ते कॉर्डलेस बंद करा, एक मशीन ऑफ करा तुमचं ते कॉर्डलेस.
चंदूभाऊ धन्यवाद. जय जिजाऊ, जय गुरु, जय भीम, जय हिंद. I love you. प्रेम करा,
हॅलो,
सर्व जातीवर प्रेम करा. होता जीवा म्हणून जीवाची जात कोणती?
वाचला शिवा
हा काय लका बायासारखा बोलतो.
पावरचा थोडा त्रास झाला,
अबे 10 रुपयाचं पुस्तक वाचलं असतं तर 100 रुपये बक्षीस आले असते.
पुढेच चालू राहील.
अभ्यास न करिता बुद्धिमान भव, तो आशीर्वाद कैसा फळे.
तुमची जॉब पिन बघून
जीवाची जात होती न्हावी. आम्ही न्हाविक नाविक कटिंग करू बारीक बारीक.
आम्ही नाविक नाविक करू बारीक बारीक.
आम्ही वाचत नाही बाबा, आम्ही वाचत नाही माय माऊल्यांनो. आणि वाचलं काय? कलावतीनं प्रसाद नाही घेतला, तिच्या नवऱ्याची नाव बुडाली. कलावतीनं प्रसाद नाही घेतला, तिच्या नवऱ्याची नाव बुडाली. प्रसाद खाऊन आली, नवरा जिता निघाला. असं होईन काय माझ्या मायबाप? प्रसाद खाल्ल्यानं नवरा जिता निघल? हाव मावशी, ज्यानं पोथी लिहिली त्यालेच नदीत डुबवा, वर्धा नदीत. आणि त्याले म्हणा, त्याच्या बायकोले म्हणा कर व तू, आणि प्रसाद खाऊन येतो नवरा निघते काय जिता. जगात नाही. म्हणून तुम्हाला वाचायचं असेल तर ग्रामगीता वाचा बाबा. ग्राम महोत्सव आहे, माझ्याकडून घेऊन जा. 40 रुपयात ग्रामगीता आहे. धंदा नाही. माझ्या बायकोच्या आणि माझ्या आईच्या देहदानानिमित्त छापली मी. माझी बायको मेली तर देहदान केलं, मेडिकल कॉलेजला दिलं. आणि तुम्ही कुठं नेता?
तुमच्या भागात कुठून येता?
मशानात नेता. माझ्या पत्नीले मी दवाखान्यात देऊन टाकलं. आणि माझी माय मेली तर मी वर्धा जिल्ह्यात होतो आष्ट्याला 21 फेब्रुवारी. माई माय मेली तर मा पोराचा फोन आला, म्हणे बाबा आई गेली. म्हटलं मी जिवंतपणी तिची सेवा केली, मेल्यावर मी काहीच करत नाही, केसही देत नाही, टकलही करत नाही, घरच्या बायकाईले बांगडेही फोडू दिले नाही, आणि तिच्या अंगावर खुर्मा बदामा पैसे फेकले नाही. तिले डायरेक्ट मॅच दवाखान्यात देऊन टाकलं. माई माय MBBS doctor शिकतात ना विद्यार्थी, मुलं मुली, ते तयार झाले पाहिजे.
आणि मग माय बाबा मरण पावले तर मा बाबाची बॉडी दिली होती पण घेतली नाही. मग म्हटलं डोळे तरी काढा. मा बाप मेल्यावर माय बाबाचे दोन डोळे दोन आंधळ्या लोकांच्या कामी आले बाबा. आणि हे ते कीर्तन आहे, मेल्यावर तुम्ही कामी येता. आता इथं रक्तदानाचा कार्यक्रम घेतला संभाजी ब्रिगेडनं, टाळ्या वाजवा. आणि ज्या बाईनं रक्तदान केलं तिनं उभं राहा.
कधीतरी केलं असेल तर उभे राहा.
कधीतरी रक्तदान केलं एखाद्या बाईनं, एकही नाही काय? अरे रामा रामा, हा जिजामाता एक तरी भेटली. या ताई क्या बात है, मा जिजाऊनी.
दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
मी धन्यवाद देतो ताई.
दिया हमें.
मला वाटलं शेनगाव गोष्टी तर लय करून राहिले होते संभाजी ब्रिगेड असं तसं भाषण तर लय जबरदस्त चालू होते.
दादा खाऊन आले.
म्हटलं एक बाई नशीन तर यायचं खोटं काम आहे. आणि एक ताई भेटली, जिजाबाई खरंच लाज राखली बाबा इथे, नाही तर देवपूजेले काय अर्थ आहे? अरे देवाच्या डोक्यावर दूध टाकून अभिषेक करतात. आणि या मायनं, या जिजाबाईनं पेशंटवर दुधाचा रक्ताचा एक एक थेंब टाकून एक जीव वाचला बेटा तू एका बॉटल. तू देवीपेक्षा श्रेष्ठ आहे. मी वंदन करतो तुम्हा मायला. आणि एका ताईले विनंती करतोय, या बाईचा सत्कार करव बाई, ती पांढऱ्या साडीवाली उभी राह, तू उभी राह, या ताईचा सत्कार कर.
कोणाला दिलं विचारायची गरज आहे?
या
हो.
साडी दे. तू जरी ड्रेस घालते बेटा, पण कोणाला देऊन टाकतो ना.
रक्तदान कोणाला केलं विचारायची गरज आहे?
हा, रक्तदान कोणाले केलं?
रक्तदान कोणाला केलं?
बापाले, चुलत्याले, सोयऱ्याले, धायऱ्याले, शेजाऱ्याले, कोणाले केलं माय रक्त?
कॅम्पमध्ये केलं.
आता या बायाले, म्हाताऱ्या बायाले कॅम्प काय समजू? या ताईनं जिथं रक्तदान कोणालाही द्या तिथं दिलं, आपल्या बापाले नाही दिलं, आपल्या चुलत्याले नाही दिलं. म्हणून ते देवीच्या स्वरूप आहे. म्हणून आपण वंदन करू त्या मायले. हा ताई, साडी देऊन सत्कार करा. रक्ताचा उपयोग तरी काय आहे? नाही तर मग ब्लड प्रेशर वाढते आणि मरते. कुर्बानी कुर्बानी.
टाळ्या. अल्लाह को प्यारी है
धन्यवाद ताई. कॅमेरा चालूच आहे, लाईव्ह चालू आहे. बसा बेटा.
अल्लाह को प्यारी है कुर्बानी.
काय काय बाया म्हणतील आपल्याला द्यायला.